येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकरिते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकरिते. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 8 व वचन 16मध्ये आम्ही असे वाचतो. मग संध्याकाळ झाल्यावर लोकांनी पुष्कळ भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले, तेव्हा त्याने शब्दानेच भूते घालविली व सर्व दुखनायितांना बरे केले. ह्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारा एक कोडी व एक पक्षघाती याला आरोग्य दिले. आता ह्या भागामध्ये प्रभू येशू ख्रिस्त व त्याचे शिष्य पेत्राच्या घरी पोहोचले व त्याची सासू जी तापाने आजारी होती तिला आरोग्य दिले. आणि त्याच संध्याकाळी पुष्कळ लोक जे त्याच्याजवळ वेगवेगळ्या रोगासोबत आले आणि त्याने सर्वांना रोगमुक्त केले. आजार, दुष्टात्मा आणि मृत्यू याने पीडित मनुष्य ह्याचे कारण पाप आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने देव असून सुद्धा मनुष्याचे रूप धारण केले. मनुष्य मांस आणि रक्ताचा सहभागी आहे. तो पण आपल्या समान झाला यासाठी की स्वतःला वधस्तंभावरील मृत्यूच्या द्वारे मरणाला नाहीसे करावे. जितके मृत्यूच्या भयामुळे जीवनभर दास्यत्वामध्ये होते त्यांना सोडवावे. तो आमच्यासाठी एक दयाळू आणि विश्वासयोग्य महायाजक बनला, कारण लोकांच्या पापांसाठी स्वतः वाहिलेल्या रक्ताच्या द्वारे प्रायश्चित ठरला. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे तारण मिळवावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.